ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासकीय रुग्णालयात डॉक्टरांचा संप. होमिओपॅथी डॉक्टरांना एमएमसीमध्ये नोंदणी करण्याची प्रक्रिया सुलभ केल्याने निषेध. होमिओपॅथी डॉक्टरांना सीसीएमपी अभ्यासक्रमानंतर 6 महिन्यातच एमएमसीमध्ये नोंदणी करण्यास राज्य सरकारने परवानगी दिल्याच्या निषेधार्थ गुरुवारी मिरज शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी संप आंदोलन केलं. या आंदोलनात Association of State Medical Intern Maharashtra राज्य या संघटनेच्या माध्यमातून सर्व डॉक्टरांनी आंदोलनात भाग घेतला. यावेळी राज्य सरकार आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या विरोधात जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर उपवैद्यकीय अधीक्षकांना मागणीचं निवेदन दिलं. डॉक्टरांच्या या आंदोलनामुळे होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी डॉक्टरांच्या संघटनांमध्ये संघर्ष उद्भवण्याची शक्यता आहे.
राज्य सरकार आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने होमिओपॅथी डॉक्टरांना एमएमसीमध्ये नोंदणी करण्याची प्रक्रिया सुलभ केली आहे. सीसीएमपी या एकमेव अभ्यासक्रमानंतर केवळ 6 महिन्यात होमिओपॅथी डॉक्टरांना एमएमसीमध्ये नोंदणीकृत प्रमाणपत्र मिळणं शक्य झालं आहे. वास्तविक सीएमसी प्रमाणपत्र मिळण्यासाठी ॲलोपॅथी एमबीबीएस डॉक्टरांना सुमारे 5.5 वर्ष परीक्षा देऊन प्रशिक्षण घ्यावं लागतं. एकीकडे एमबीबीएस डॉक्टरांना 5 वर्ष आणि होमिओपॅथी डॉक्टरांना 6 महिन्यातच नोंदणी प्रक्रियेचा लाभ होत असल्याने डॉक्टरांच्या संघटनांमध्ये वाद उद्भवला आहे. शासनाच्या या निर्णयाला विरोध करण्यासाठी Association of State Medical Intern Maharashtra राज्य या संघटनेच्या माध्यमातून राज्यभरात सर्वच शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या ॲलोपॅथी व एमबीबीएस डॉक्टरांनी संप आंदोलन सुरू केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
नमस्कार, मी असोसिएशन ऑफ स्टेट मेडिकल इंटर्नचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. आजचं हे आंदोलन करण्यामागचा आमचा हेतू हा आहे की सरकारने जो निर्णय घेतला आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सनी सीसीएमपीचा कोर्स करून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याचा जो हा निर्णय आहे, हे फक्त ॲलोपॅथी डॉक्टरचा अपमान नाही आहे, तर हा सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळलेला हा एक निर्णय आहे, ज्याच्यामधून सामान्य नागरिकांना चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट होईल आणि त्याचे साईड इफेक्ट त्याची काही पर्वा न करता होमिओपॅथीचे डॉक्टर ॲलोपॅथीचा ड्रग रेफर करून त्या पेशंटची होणारी हालचाल हे त्या पेशंटचा होणारा जीवाचा रिस्क, जीव रिस्कमध्ये टाकत आहेत, ज्याच्यामुळं आज आता आम्ही हा आंदोलन पुकारलेलं आहे. आमच्या आजच्या मागण्या आहेत की हा सीसीएमपीचा सरकारने घेतलेला निर्णय लवकरात लवकर रद्द करावा आणि ॲलोपॅथीच्या डॉक्टरला हवा तो निर्णय योग्य करून एक न्याय द्यावा. यामध्ये आम्ही आंदोलन पुकारलं असलं तरी पण आम्ही यामध्ये फक्त ओपीडीची सेवा बंद करत आहोत आणि एमर्जन्सी सेवा ही चालू राहील. हे निवेदन आम्ही आमच्या कॉलेजचे डीन आणि ह्या महाराष्ट्रभर सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या डीनला आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आज मीडियातर्फे मी सरकारला विनंती करू इच्छितो की हा निर्णय लवकरात लवकर रद्द करावा आणि नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार कुठंतरी सरकारनं थांबवावा, ही मी कळकळीची विनंती करतो. आणि हा संप चालूच राहील. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर याचे तीव्र प्रतिसाद भविष्यात तुम्हाला पाहायला मिळतील आणि डॉक्टर नक्कीच भविष्यात पण संपावर जातील आणि नागरिकांसाठी जी OPDची सुविधा आहे कदाचित ती जास्त वेळ बंद होऊ शकते. म्हणून सरकारला माझी कळकळीची विनंती की लवकरात लवकर यावर निर्णय घ्यावा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आशिष सचदेव. मी इथं सेंट्रल माडला as a associate GS represent करत आहे. आजच्या या जी आपली स्ट्राईक आहे, याचा उद्देश हे आहे, जे CCMP course जे महाराष्ट्र शासनाने सुरू केलं आहे, जे होमिओपॅथिक डॉक्टरांना फक्त 6 महिन्यात MMC registration मिळवण्यात ऑफिशियली अलाव करत आहे, हे एकदम चुकीचं आहे. यासाठी आम्ही हे स्ट्राईक करत आहे. जे एक MBBS डॉक्टरला जे घडवत असते, जी 5.5 महिने, 5.5 वर्षाची जी मेहनत असते, ती तुम्ही 6 महिन्यात रिप्लेस करू शकत नाही किंवा 6 महिन्यात त्या लेवलचं नॉलेज तुम्ही अक्वायर करू शकत नाही. याचा अपोजिशनमध्ये ही स्ट्राईक सुरू आहे. आता तुम्हाला जर कधी हाडांचा त्रास असला तर तुम्ही त्यासाठी गायनॅक डॉक्टरकडे जाणार नाही किंवा गायनॅकचा त्रास असला तसं हाडांच्या डॉक्टरांकडे जाणार नाही. हेच आमचं बोलायचं आणि सिद्ध करायचा आज पॉईंट आहे की जे जे डॉक्टर्स आहेत, ॲलोपॅथिक असतील त्यांनी ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करावा, होमिओपॅथिक असतील त्यांनी होमिओपॅथिक प्रॅक्टिस करावं. हाच आजचा मुद्दा आहे.